आमदार संजय गायकवाड म्हणतात, बुलढाणा मतदारसंघ सेनेचाच, तो भाजपला देण्याचा प्रश्नच नाही. राजकारणात तडजोड करावी लागते, मात्र मागील निवडणुकीत जिंकलेल्या जागा सोडण्या इतकी तडजोड शिवसेना करणार नाहीच, असे रोखठोक प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले. बुलढाणा मतदारसंघ सेनेचाच, तो भाजपला देण्याचा प्रश्नच नाही, असे ते ठासून म्हणाले. बुलढाणा शहर परिसरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना आमदारांनी सडेतोड उत्तरे दिली. आमदार म्हणाले की राजकारणात तडजोड करावी लागते, मात्र लोकसभेच्या आमच्या विद्यमान खासदारांच्या जागा जातील अशी तडजोड शिवसेना अजिबात करणार नाही. शिवसेनेला लोकसभेच्या केवळ 10 ते 11 जागा देऊन बोळवण करण्यात येणार असल्याच्या राजकीय चर्चा वायफळ असल्याचं त्यांनी सांगितलं. तसं होणार नाहीच असं सांगून या जागांचा तपशील आणि सेनेची भूमिकासुद्धा गायकवाड यांनी मांडली. आमच्या विद्यमान खासदारांच्या जागा आणि एकसंघ शिवसेनेनं मागील लढती जिंकलेल्या, आम्ही जिथे दुसऱ्या क्रमांकावर राहिलो त्या जागा मिळाव्या अशी आमची मागणी आहे. यात काही तडजोड करून मात्र सेनेला 21 ते 22 जागा मिळाव्यात ही भूमिका मुख्यमंत्री eknathshinde यांनी भाजपकडे मांडली असल्याचं आमदारांनी स्पष्ट केलं आहे.
हो, भारतीय जनता पार्टीने एक असं ट्विट केलं आणि असं म्हटलंय की शिंदे गटांना कमी जागा देऊन eknathshinde यांना मुख्यमंत्री देण्याची ऑफर दिलेली आहे. काय कसं पाहता तुम्ही?
नाही, आता आम्ही दोघां सकाळपासून कार्यक्रमातच आहे. नेमकी काय कोणी मागणी केली ते काही आम्हाला मान्य नाहीये.
भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीने
पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे. किंवा शिवसेनेच्या वाट्याला 21-22 जागा तरी यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवटपर्यंत राहील असं मला वाटतंय.
काही तडजोड होणार शक्यता
आता राजकारणात तर तडजोडी कराव्याच लागत असतात, पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमचे विद्यमान जागा ह्या जातील अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही.
पण भाऊ, महायुतीमधून तुम्हाला एक 11 जागा देण्याचं चालू आहे.
असं होणार नाही. आम्ही तर जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत, पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक 2 वर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्या सोबत नाही आहे, ती जागा शिवसेने जिंकलेली आहे, म्हणजे आम्ही जिंकलेली आहे आणि ती महायुतीमध्ये जिंकली, म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे.
भाऊ, शिवसेनेची किती डिमांड, किती संख्या?
21-22 ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये, तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे.
हो, ती ऑफर दिलेली आहे, कमी जागा देऊ तुम्हाला, नंतर ऑफर तुम्हाला मुख्यमंत्र्याची देतात.
आता कोणी काय म्हणत असेल देऊ काय त्याला त्याच्या म्हणणार काही अर्थ नाहीये.
आता कोणी दिली?
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडे एकटे eknathshinde साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील.
बुलढाणा.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.